नमस्कार, मी Pranjali, professional psychological counsellor, life coach. आपल्या घरी जेव्हा मुलगी होते तेव्हा किती आनंद होतो ना. पण जुन्या काळी असं नव्हतं. इनफॅक्ट जुन्या काळी असं होतं की आपल्या वंशाला दिवा हवा, आपल्या वंशाला दीपक हवा, असं म्हणून कित्येक आजी आजोबा मुलाची वाट बघत असायच्या आणि मुलगी झाली की त्यांच्या नाकावर, त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं नैराश्य आलेलं असायचं. त्या लगेच आपले तोंड वाकडी करायच्या. पण आता हळूहळू हळूहळू बदल होतो आहे. आता मुलीला एक चांगलं वातावरण घरी मिळतं आहे. पण जुन्या काळी ज्या वेळेस एखाद्या सुनेला जेव्हा तिने मुलीला जन्म दिला, कारण आजी आजोबा किंवा इन जनरल सगळ्यांची, इनफॅक्ट पतीचीसुद्धा अशी इच्छा असायची की आपल्याला मुलगा व्हावा, आपलं जे कूळ आहे त्या कूळ आपलं चालत राहावं, त्याला एक कुलदीपक मिळावा, असं त्यांचं म्हणणं असायचं. आणि मग ज्यावेळेस मुलगी व्हायची, आता हे बघा, मुलगा होणं किंवा मुलगी होणं हे कुणाच्या हातात आहे का? तर नाही. पण हे हातात नसलं तरीही हा अट्टाहास लोक करायची, किंबहुना आताही काही लोक तो अट्टाहास करतात. पण तरी काळ खूप बदलला आहे. आता बरेच लोक असेही आहेत की त्यांना मुलगीच हवी असं त्यांना वाटतं, मनापासून वाटतं. पण हा जो अट्टाहास आहे की मुलगाच हवा, हा जो जुन्या काळात होता तो योग्य होता का? कारण आपण मुलीला लक्ष्मी मानतो, म्हणजे आपण स्त्रीला लक्ष्मी मानतो. ज्यावेळेस आपल्या घरात एक मुलगी जन्माला येते त्यावेळेस आपल्या घरी लक्ष्मी येते असं आपण म्हणायला पाहिजे. नवरात्रात आपण ज्या देवींचे नवरूपं आहेत त्यांना आपण त्यांची पूजा करतो, त्यांना पूजतो, त्यांची मनोभावे सेवा करतो. आणि आपल्या घरी जेव्हा ही अशी दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती येते त्यावेळेस आपण नाक मुरडतो, हे कितपत योग्य आहे? तर त्याला काही कारणं असेल त्यावेळेसची, आजही आहेत. पण जेव्हा आपल्याला मुलगी झाली तर त्याचा एक आनंद उत्सव साजरा करा. कारण बऱ्याच वेळेस काय होतं की जेव्हा बहीण भाऊ असतात, एक मुलगा मुलगी असतो, तर मुलगा झाला की खूप आनंद उत्सव साजरा करतात आणि मुलगी झाली की जाऊ देत, मुलगी झाली आता काय पेढे वाटायचे आहे, काय तिचं मोठं म्हणजे नाव ठेवण्याचा बारशाचा कार्यक्रम तर करायचाच आहे, कारण तो आपला संस्कार आहे, आपल्या हिंदू धर्मानुसार आपण त्याला संस्कार मानतो. पण आपण ना मुलगी झाली ना शॉर्टमध्ये करूया, आणि मुलगा झाला असता ना तर आम्ही, अहो मुलगा जर झाला असता ना तर आम्ही छान मोठं केलं असतं, पण काय आहे ना, मुलगी झाली त्याच्यामुळं आम्ही जरा शॉर्टमध्येच करतो. असे डायलॉगसुद्धा आपण ऐकतो. जी ही मुलगी लहानपणापासून ही वाक्य ऐकत येते त्या मुलीला आपल्याला हिंमत द्यायची आहे आणि हे फक्त फक्त एक आई करू शकते. ऑफकोर्स बाबाही करू शकतात, बाबांचं सुद्धा ते काम आहे, परंतु मी आई यावर जास्त भर दिला कारण बाबा बरेचदा कामासाठी, म्हणजे कारण आपल्याकडे जी पुरातन पद्धती आहे ती आता चेंज झालेली आहे. आता आई आणि बाबा दोघंही वर्किंग असतात, पण साधारणतः मॅक्झिमम ठिकाणी जे बाबा आहेत ते वर्किंग असतात, त्यामुळे ते जास्तीत जास्त वेळ बाहेर असतात. मग जास्तीत जास्त वेळ मुलीसोबत कोण असतं घरी, तर आई असते. तर त्यावेळेस आईने आपल्या मुलीला ती एक गोष्ट आवर्जून सांगायला हवी, कारण बरेचदा आपण जरी बोलत नसलो तरी जुनी लोकं किंवा काही ज्यांचं माइंड थोडं गेलेलं आहे असं मी माझ्या शब्दात म्हणेन, कुचित बुद्धीवाले हे म्हणते, अगं तुला तुझ्या आजोबांना ना, तुझ्या आजी आजोबांना ना तू नकोच होती, त्यांना नातू हवा होता, पण मग तू झाली म्हणून ते फार नर्वस होते, असं त्या मुलीला च्या कानावर ऐकलेलं असतं, तिच्या मुलीच्या कानावर पडलेलं असतं. आणि ती कुठेतरी एक विचार करते की अरे मी आजी आप्पांना नको होती का आणि मी झाली. मग तेव्हा आजी आप्पा आईला बोलले आणि सांगणारे तेही सांगतात की हां मग तुझ्या आईला असं बोलले वगैरे वगैरे, मग असं झालं, मग ते चिडचिड करत होते एक्सेट्रा. सो आपण एका मुलीची आई म्हणून तिला आधी हे सांगणं गरजेचं आहे की तू मुलगी आहेस आणि हे खूप भाग्याचं आहे. मुलीचा जन्म होणं हे खूप भाग्याचं आहे. आता तुम्ही म्हणाल की मुलीचा जन्म होणं भाग्याचं आहे आणि मुलाचा होणं नाही भाग्याचं नाही का? आहे. आपल्याकडे मुलाचा जन्म होणे भाग्याचं समजल्याच जातं, पण मुलीच्या जन्माला बरेच जण विरोध करतात. आजही कितीतरी अबॉर्शन केल्या जातात की मुलगी आहे की मुलगा आहे चेक केल्या जातं. कायदे आहेत, पण कायद्याला फाटा फोडून सुद्धा हे लोक करतात. त्यावेळी आपली जेव्हा मुलगी तिच्या मनात असं काही येऊ नये, म्हणजे तिला कुठेही स्वतः आपण कमी आहे हे जर आपल्याला तिच्या मनातून काढून टाकायचं असेल, तिच्या मनात असेल अरे मी मुलगी आहे म्हणजे मी काहीतरी कमजोर आहे, तर हे तिच्या मनात जर बिंबवलं गेलं असेल किंवा तिच्या मनात आलेलं असेल वातावरणातून, तर ते तिच्या मनातून बाहेर काढायचं काम ही एक आई करू शकते आणि तेच काम आपल्या आईंना करायचं आहे. आपल्या मुलीला सांगा की बेटा, तू एक दुर्गेचं रूप आहे. जर दुष्ट लोक जेव्हा आले तर त्यांचा संहार करण्याची शक्ती तुझ्यामध्ये आहे. तू सरस्वती आहे. सरस्वती विद्येची देवता आहे. तुझ्यात तेही रूप आहे. तुझ्यात पार्वती आहे की जी अत्यंत संयमी आहे. तू लक्ष्मी आहे आणि तू आमच्या घरात आली आणि लक्ष्मीच्या रूपात आलेली आहे. तू आमच्यासाठी लक्ष्मी आहे. त्या मुलीला सांगा, अगं मुलगा, तुला का वाटतं असं? तुला असं वाटतं का की तू मुलांपेक्षा कमी आहे? तू मुलांपेक्षा कुठेच कमी नाही आहेस. तुझ्यात एवढी ताकद आहे की तू एका मुलाला सुद्धा मागे टाकू शकतोस. मुलगा आणि मुलगी हे समान आहे. त्यामुळे तुला जे करायचं असेल, आज तुला कुठल्याही फील्डमध्ये करिअर करायचं असेल तर आमची तुला पूर्ण परमिशन आहे, पूर्ण परवानगी आहे. तुला टीचर व्हायचं असेल तू टीचर होऊ शकतेस. तुला डॉक्टर व्हायचं आहे तू डॉक्टर होऊ शकतेस. तुला इंजिनियर व्हायचं आहे तू इंजिनियर होऊ शकते. तुला पायलट व्हायचं आहे तू पायलट होऊ शकते. तुला रेल्वे ड्रायव्हर व्हायचं आहे, कारण आज मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये मेट्रोच चालवणाऱ्या सगळ्या फिमेल्स आहेत, गर्ल्स आहेत, वुमन्स आहेत, महिला आहेत. मला तुम्हाला पुण्याचं एक उदाहरण सांगायला आवडेल की पुण्यात जस्ट काही वर्ष आधी, 1-2 वर्ष आधी मेट्रो सुरू झाली. तर ती मेट्रो चालवणारीसुद्धा एक महिला होती आणि ते मेट्रो स्टेशनची जी हेड होती तीसुद्धा एक महिला होती. आपल्या मुलींना या प्रकारची उदाहरणं द्या की महिला काही करू शकतात. महिला पायलट्स आहेत, कितीतरी महिला पायलट्स आहेत, कितीतरी महिला सैन्यात आहे. आणि आजच महिला सैन्यात गेल्या नाही तर नेताजी सुभाषचंद्र बोसच्या काळापासून महिला या सैन्यात काम करत आहेत.
तेव्हा महिला मागे नाही आहे, एक मुलगी मागे नाही आहे, हा कॉन्फिडन्स तिच्या मनात आणा. बाहेरचं थोडं वातावरण बिघडलं आहे, महिला असुरक्षित आहे, पण आज असा वेळ आला आहे की पुरुषसुद्धा असुरक्षित आहे, मुलंसुद्धा असुरक्षित झालेली आहे, कारण लोकांची मती बिघडलेली आहे. त्यांना मुलगी आणि मुलगा यातला फरकसुद्धा आज कळेनासा झालेला आहे. तेव्हा तुमच्या मुलीला एवढं सक्षम बनवा. सगळ्यात पहिले काय करायचं आहे की तुमच्या मुलीच्या मनात जर ते कुणी पेरलं असेल किंवा ते आलेलं असेल की मी मुलगी आहे म्हणजे मी कमजोर आहे, मला हे करता येत नाही, मला ते करता येत नाही, तर तिला आधी सांगा की नाही, तू सर्व गोष्टी करू शकतेस, तुला जे करायचं आहे ते तू करू शकतेस, तू एक फायटर बनू शकतेस, तू एक कुस्तीपटूसुद्धा बनू शकतेस, तू क्रिकेट खेळू शकतेस, तू कबड्डी खेळू शकतेस. इनफॅक्ट तुला ॲस्ट्रॉनॉट बनून जर चंद्रावर जायचं असेल, वेगवेगळ्या ग्रहावर जायचं असेल, तेही तू जाऊ शकतेस. तू राहू शकतेस. रात्री 12 वाजले म्हणून तू घरी आलीच पाहिजे असं नाही आहे. जर तुला योग्य काम आहे, तुझा जॉब आहे, पण त्यासाठी तुला स्वतःचं संरक्षण करणं हे सुद्धा गरजेचं आहे. आणि तुला स्वतःचं संरक्षण करायचं आहे तर तुला शारीरिकदृष्ट्यासुद्धा सक्षम होणं गरजेचं आहे. तू वेगवेगळे जे सेल्फ डिफेन्ससाठी शिकले जाणारे गेम्स आहेत ते तू खेळ, ते तू शिक. तू कराटे शिक, तू तायकांदो शिक, तू जिम्नॅस्टिक शिक, तू लाठी चालवणं शिक, तू काहीही शिक. पण वेळप्रसंगी जर असं काही चुकीचं तुझ्यासोबत घडत असेल तर तुला डिफेन्स करता येण्याची ताकदसुद्धा तुझ्यात ठेवायची आहे. आणि हे सगळं मी आई म्हणून तुला सांगतेय की तू कुठेच कमी नाही आहे. तू कुठलंही एज्युकेशन घेऊ शकतेस, तू कुठल्याही फील्डमध्ये जाऊ शकतेस. तू रात्री 12 वाजता जर तुझा काही जॉब असेल तर त्यावेळेस तू येऊ शकतेस. पण याचा असा अर्थ की समाजाने, मी, माझ्या घरच्यांनी किंवा समाजाने तुला स्वातंत्र्य दिलं आहे याचा अर्थ तू स्वैराचार समजू नये. तू स्वैराचार करू नकोस. तुला या स्वातंत्र्यासोबत तुला तुझी एक बाउंड्री माहीत असणं गरजेचं आहे की मी एक स्त्री आहे, मी एक लक्ष्मी आहे, मी एक दुर्गा आहे, मी एक सरस्वती आहे आणि माझी काय कर्तव्य आहे, माझ्या काय मर्यादा आहेत.
माझं कॅरेक्टर कसं असायला हवं, लोकांनी तेवढ्याच रिस्पेक्टफुली आपल्याकडे बघायला हवं. तुला आज आम्ही परमिशन देतोय काही शिकण्याची, दुसऱ्या देशात जाऊन शिकण्याची, दुसऱ्या शहरात जाऊन शिकण्याची, पण याचा अर्थ असा घेऊ नकोस की तू काहीही करशील आणि उद्या म्हणशील की तुम्ही आम्हाला तू स्वातंत्र्य दिलं, तूच म्हणत होतीस की तुला वाटेल ते कर. तर नाही, वाटेल ते याचा अर्थ स्वैराचार नाही. जो आपला समाज आहे, जी आपली नीतिमत्ता आहे, जे आपले संस्कार आहे, त्यांना धरूनच आपल्याला पुढे जायचं आहे. ज्या दिवशी आम्ही दिलेल्या स्वातंत्र्याचा तू गैरवापर करशील आणि आपले संस्कार, आपली संस्कृती, आपली नीतिमत्ता याचा तुला विसर पडेल, त्यावेळेस तुझी अधोगती, तुझा सर्वनाश होण्याचे जास्त चान्सेस आहेत. तेव्हा तू कमी नाही आहे, तू कमजोर नाही आहेस, पण तुला आपली संस्कृती, आपले संस्कार यांना घेऊन समोर जायचं आहे. आणि त्यासाठी आम्ही तुला बाउंड्री घालणार नाही, तर तुला तुझी ती बाउंड्री स्वतः घालायची आहे. तुला तुझं कळायला हवं का काय योग्य काय अयोग्य. त्यासाठी महान संतांची पुस्तकं वाचायची, थोरांची पुस्तकं वाचायची. आणि ज्यावेळेस तिला हे कळेल की मी कमजोर नाही आहे, त्यावेळेस तिच्या मनात मी स्त्री आहे किंवा मी मुलगी आहे हा न्यूनगंड जर तयार झाला असेल तर तो दूर होईल. आणि तुम्हीसुद्धा मला मुलगी आहे, ती काय दुसऱ्याचंच धन आहे, लग्न होऊन जाईल, काय मग तिला चांगली तिच्या शिक्षणावर पैसा खर्च करायचा, आपल्याला थोडीच देणार आहे, मुलगा असता तर बरं झालं असतं, आपल्याला पोचलं असतं, आपल्याला ठेवलं असतं घरी. चुकताय तुम्ही. अशी अपेक्षा ठेवणंच मुळात चुकीचं आहे, मुलीकडून म्हणा किंवा मुलाकडून म्हणा. तुमचं कर्तव्य आहे, आपण आई झालो आहे, वडील झालो आहे, आपलं कर्तव्य आहे आपल्या मुलांना चांगलं घडवण्याचं, आपल्या त्यांना चांगले संस्कार देण्याचे.
तर ते करा. तेव्हा आपल्या मुलीला हे पक्क पटवून द्या की बेटा, तू खूप लकी आहे की तुला एक मुलीचा जन्म दिला आहे, मिळाला आहे आणि तू कुठल्याही गोष्टीत कमी नाही आहे. तू कुठल्याही गोष्टीत स्वतःला कमजोर समजू नकोस. तुझ्यात त्या सर्व शक्ती आहे ज्या माते दुर्गेत होत्या, त्या सर्व शक्ती तुझ्यामध्ये आहे. पण त्या शक्तींचा वापर कुठे आणि कसा करायचा हे तुला ठरवायचं आहे. आणि बघा, तुमची मुलगी, तिचं व्यक्तिमत्व खूप छान बनेल, तो कॉन्फिडन्स तिच्यामध्ये येईल. पण त्याबरोबर संस्काराची शिदोरी द्यायला मात्र विसरू नका, कारण संस्काराची शिदोरी खूप महत्त्वाची आहे. स्पिरिच्युअलिटीचे लेसन देणं, धडे देणं खूप महत्त्वाचे आहे. तुर्तास इथेच थांबते. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. अशाच व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटूया. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.